faijpur येथे पिंटूभाऊ राणे मित्र परिवार यांच्या वतीने श्रीरामाचे भगवे ध्वज आणि श्रीराम प्रतिमेचे वाटप करण्यात आले. तसेच घराघरात श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांनी केले आहे. faijpur शहरात रविवार दिनांक 21 January रोजी सायंकाळी आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. faijpur येथे पिंटूभाऊ राणे मित्र परिवार आहे. या मित्रपरिवाराच्या वतीने भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीरामाचे भगवे ध्वज आणि श्रीराम प्रतिमेचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी अमोल हरिभाऊ जावळे यांनी नागरिकांना दीपावलीसारखा हा दिवस साजरा करावा असे आवाहन केले. या कार्यक्रमामध्ये फैजपूरचे माजी नगराध्यक्ष निलेश उर्फ पिंटूभाऊ राणे हे देखील उपस्थित होते. त्यांच्यासह शिरीष नेहते, भाजपा शहराध्यक्ष अनंत नेहते, सरचिटणीस संजय भाऊ सराफ, प्रज्ञावंत आघाडीचे तालुकाध्यक्ष सिद्धेश्वर वाघुडदे, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष वैभव वकारे, हरीश होले, राजेश महाजन, भारती पाटील, जयश्री चौधरी, अनुराधा परदेशी, किरण चौधरी, दिगंबर राणे, श्याम भंगाळे, भूषण चौधरी, साजन चौधरी, अक्षय परदेशी, संदीप भारंबे, विनोद परदेशी, बजरंग दल तालुकाध्यक्ष लोकेश कोल्हे, श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष नीरज झोपे, रितेश चौधरी, सूरज गाजरे, मनोज सराफ, मनोज चौधरी, विनोद बोरोले, कुणाल चौधरी, सोनू टोके, सचिन कोडीसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रामभक्त मोठ्या संख्येत या प्रसंगी उपस्थित होते.
आपल्या सर्वांचा आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे 22 तारखेला आपल्या स्वतःच्या घरात विराजमान होत आहेत. यासाठी आपण सर्व भाग्यवान आहोत की अनेक आपल्या याच्या आधीच्या अनेक पिढ्यांना जे बघता आलं नाही किंवा भविष्यातही आपल्या अनेक पिढ्यांना जे बघता येणं शक्य होणार नाही, असा तो क्षण, अनमोल क्षण आज आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळतोय. संपूर्ण भारत राष्ट्र राममय झालेलं आहे. प्रत्येक घरात उद्या दिवाळी साजरी होणार आहे आणि याच्यामध्येच संपूर्ण याच्यामध्ये प्रत्येकाचा काही ना काही सहभाग असावा यासाठी faijpur शहरामध्ये सुद्धा इथले माजी नगराध्यक्ष पिंटूभाऊ राणे, शहराध्यक्ष, संपूर्ण भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व यांनी झेंडा वाटपाचा आज कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक इथले युवक, गावातील महिला वगैरे हजर होते.
या निमित्ताने सर्वांना एकच विनंती आहे की उद्याचा एक दिवस आपण प्रभू रामासाठी द्या. आपला व्यवसाय, आपला परिवार ह्याच्यातून एक दिवस आपण प्रभू रामासाठी द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकारे या सेवेत आपण सहभागी व्हा, ही सर्वांना नम्र विनंती. आणि आपल्याला माहिती आहे की हा जो प्रवास होता हा कित्येक शेकडो वर्षांचा प्रवास आहे आणि याच्यामध्ये आदरणीय भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आलेत आणि ह्या मंदिराचं पुनर्निर्माणाचं मंदिराच्या काम सुरू झालं आणि त्या प्राणप्रतिष्ठा होते. हा आपल्या सर्व सनातन धर्म आणि हिंदू धर्माच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे. संपूर्ण या क्षेत्रातील सर्व लोकांना, सर्व नागरिकांना, सर्व भाविकांना मी या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
तेव्हा घरोघरी दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांनी केले. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.